निषेध असो, निषेध असो. या सरकारचं करायचं काय? महात्मा बसवेश्वर महाराज की, महात्मा बसवेश्वर महाराज की,
महात्मा बसवेश्वर महाराज की.
निषेध असो, निषेध असो,
कर्नाटक सरकारचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
कर्नाटक सरकारचा निषेध असो.
या सरकारचं करायचं काय? महात्मा
अ, परवा दिवशी शनिवारी जो कर्नाटकमध्ये जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या विटंबना ज्या समाज कृत्यां ज्या, ज्या समाजकंटकांनी केलेला आहे त्याचा प्रथम मी संपूर्ण सूतमिल परिसर अक्कलकोट रोडच्या वतीने त्याचा जाहीर निषेध व्यक्त करतो. पण या काळामध्ये ज्यांनी महात्मा बसवेश्वर महाराजांचा विटंबन केलंय त्याला कर्नाटक शासनाने कठोर शासन केलं पाहिजे ही आमची मागणी आहे. खरं म्हणजे आज के-, राज्य सरकार असेल किंवा केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, ज्या जगज्योती महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकात ले-, लोकांचं देवाणघेवाणचं विचाराचं सभागृह मंडप त्यांनी म्हणलं, ज्या आज राज्यसभेमध्ये विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील ज्यांचं विचार देवाणघेवाण महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकात मांडलं होतं. खरं म्हणजे कर्नाटक स-, अ, राज्यामध्ये जन्म घेतलेले महापुरुष महात्मा बसवेश्वर यांचं विटंबन त्यांच्या राज्यामध्ये घडते हे खरं म्हणजे तिथल्या सरकारचं निंदनीय आहे. खरं म्हणजे अशा ज्यांनी कृत्य केलेलं आहे त्याला कर्नाटक शासनाने कठोर शासन निर्णय घेतला पाहिजे. आम्ही महाराष्ट्र सरकारच्या, आमच्या महाराष्ट्राच्या वतीने कर्नाटक सरकारचा जाहीर निषेध करतो आणि आमच्या महात्मा बसवेश्वरांनी सांगितलेलं आहे समता, शांती आणि क्रांती. आजचं आमचं आंदोलन समतेचं आहे, उद्याचं शांतीत असेल आणि परवाचं आमचं आंदोलन क्रांतीमध्ये उतरेल, त्याचा पडसाद महाराष्ट्र आणि महा-, महाराष्ट्र आणि कर्नाटक इतर राज्यात उमटतील असं मी कर्नाटक सरकारला इशारा देतो. यांनी कट-, लवकरात लवकर ज्या कोणी असं कृत्य केले त्यांच्यावर कठोर शासन केलं पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
आज कशा प्रकारचं आंदोलन या ठिकाणी झालेलं आहे?
या आज ब-, ज-, महात्मा बसवेश्वर महाराजांनी आम्हाला ज्या शिकवण दिलेल्या आहे, ज्यांनी बाराव्या बाराव्या शतकामध्ये लोकतंत्राची निर्मिती केली, त्या लोकतंत्रामध्ये कशा पद्धतीने लढा द्यायचा, लोकतंत्राची निर्मितीच महात्मा बसवेश्वरांनी केलेली आहे. त्यामुळं आम्हाला क-, या लोकतंत्रामध्ये कशी लढायचं हे आम्हाला चांगलं माहीत आहे. आम्ही आज लढा शांततेत लढून आम्हाला न्यायाने हक्क मागत आहे.
ठीक.